मित्रांनो, घरात खूप पैसा येतो जर आपण श्रीयंत्र या दिशेला ठेवले आणि श्रीयंत्र ठेवल्यावर ही सेवा जर आपण घरात केली तर घरात खूप पैसा येतो, भरभराट येते, सुख समृद्धी घरात नांदते. मित्रांनो, आपल्या भरपूर सेवेकरी यांच्या घरामध्ये श्रीयंत्र असतंच, पण भरपूर लोक असे सुद्धा आहेत ज्यांच्या घरात श्रीयंत्र नाही आणि श्रीयंत्र आहे तर मग ते चुकीच्या ठिकाणी आहे किंवा त्याची सेवा आपण करत नाही, म्हणून आपल्या घरातलं श्रीयंत्र हे शक्तिरूप नाही, म्हणजे त्याच्यातून कोणतीही शक्ती किंवा मग त्याच्यातून कोणताही लाभ आपल्याला होत नाहीये, कारण आपण काही चुका केलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. श्रीयंत्र असेल तरी बघा आणि नसेल तर श्रीयंत्र त्वरित ऑर्डर करा किंवा जवळपास जिथेही मिळेल तिथून घ्या आणि घरात स्थापन करा. मित्रांनो, श्रीयंत्र ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार, हिंदू धर्मानुसार, स्वामी केंद्रानुसार ईशान्य कोपरा हा सगळ्यात शुभ मानला जातो. आता ईशान्य कोपरा कोणता, तर उत्तर दिशा आणि पूर्व दिशेमधला कोपरा. या कोपऱ्यात आपण श्रीयंत्र ठेवायचे आहे. किंवा मग ईशान्य कोपरा नाही जमला तर मग फक्त पूर्व दिशेला ठेवलं तरी चालतं. देवघरात ठेवणार असाल तर तुम्ही पूर्व दिशेकडे देवघर पाहिजे तुमचं आणि मग तसं तुम्ही देवघरात ठेवू शकतात. किंवा देवघरात जर दिशेचा काही गोंधळ असेल तर मग लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या समोर, अगदी समोर श्रीयंत्र तुम्हाला ठेवायचं आहे. श्रीयंत्र ठेवण्याची सगळ्यात उत्तम व्यवस्था म्हणजे लक्ष्मीच्या समोर श्रीयंत्र ठेवायचं आणि एक तांब्याची छोटीशी प्लेट किंवा ताटली मिळते ती आणायची, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे, तांदूळ भरायचे आणि त्यावर श्रीयंत्र ठेवायचं. हे झालं एक मुद्दा. त्यानंतर श्रीयंत्र जेव्हा आपण आणू, स्थापन करू तेव्हा ती जागा जिथे आपण स्थापन करणार आहोत ती स्वच्छ करावी. तिथे गोमूत्र, गंगाजल, पाणी शिंपडायचं, लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंथरायचं आणि त्यावर श्रीयंत्र ठेवायचं. श्रीयंत्र स्थापन करण्यापूर्वी आपण श्रीयंत्राचा योग्य आकार आहे का, त्यावर व्यवस्थित चिन्ह आहे का, कारण आजकाल डुप्लिकेट श्रीयंत्र सुद्धा मिळतं. नावाने श्रीयंत्र विकतात पण त्यातले जे चिन्ह असतं, नंबर्स असतात, श्रीयंत्र काढलेलं असतं ते चुकीचं असतं. तर व्यवस्थित तो आकार आणि चिन्ह तपासून बघा की श्री-, श्रीयंत्र तुमचं व्यवस्थित आहे का. श्रीयंत्राची सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी त्याचे रोज नियमित पूजन अत्यंत आवश्यक आहे. फक्त आपण घरात श्रीयंत्र आणून चालत नाही, तर रोज सकाळ संध्याकाळ श्रीयंत्राला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळावी, फूल, अक्षत वाहावी आणि त्यानंतर आपण ओम एम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम एम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एकवीस वेळेस किंवा मग एक माळ एकशे आठ वेळेस करायचा आहे. जेव्हाही तुम्ही श्रीयंत्र नवीन आणाल तेव्हा त्याचे अभिषेक करून घ्या. अभिषेक तुम्हाला जमत असेल तर तुम्ही स्वतः करा किंवा कोणत्याही भटजी ब्राह्मणांकडून अभिषेक करून मग आपण ते श्रीयंत्र आपल्या घरात स्थापन करायचं. आणि जर तुमच्या घरात आधीपासून श्रीयंत्र असेल आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या घरातल्या श्रीयंत्राचा अभिषेक नाही झाला आहे तर तुम्ही श्रीयंत्राचा अभिषेकसुद्धा करून घ्यावं. आता कोणतं श्रीयंत्र घ्या घ्यायचं आहे हा प्रश्न भरपूर लोकांना पडतो की कोणतं श्रीयंत्र आपण घरात ठेवायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही श्रीयंत्र घेणार असाल तर तुम्ही स्वामींच्या केंद्रातून सुद्धा घेऊ शकतात किंवा ऑनलाईन सुद्धा घेऊ शकतात. एक छोटीशी पट्टीसारखी प्लेटसारखं श्रीयंत्र मिळतं, प्लेन असतं, ते कदाचित तुम्ही घेणं टाळा. आणि आम्ही तुम्हाला श्रीयंत्रची लिंक देत आहोत, तिथून तुम्ही क्लिक करून घेतलं तरी चालेल, तुम्ही स्वतः ऑर्डर केलं तरी चालेल, तुमच्या जवळच्या दुकानातून शॉपमधून घेतलं तरी चालेल. पण श्रीयंत्र घेताना त्यातलं चिन्ह खूप महत्त्वाचं आहे, ते चिन्ह तुम्ही पाहूनच घ्यायचं आहे. कारण श्रीयंत्र घेताना भरपूर लोक चूक करतात आणि डुप्लिकेट किंवा मग अखंडित असेल किंवा मग काही ना काही प्रॉब्लेम असतात त्या श्रीयंत्रामध्ये, असं श्रीयंत्र तुम्ही स्थापन करू नका. मित्रांनो, तुम्ही श्रीयंत्र घ्या आणि तुमच्या घरात नक्की स्थापन करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.